हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल शनिवार होता, तर तुम्ही ह्या आधीचा व्हिडिओ पाहिलाच असेल की काल सोसायटीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेला आहे. तर खूप छान झाला, खूप खूप छान झाला आणि मला जितकं तुम्हाला दाखवता येईल आणि ऑडियन्स म्हणून तुम्हाला जितकं बघायला छान वाटेल ना तितकं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे व्हिडिओ शूट करून, कारण की मला बाकीच्या गोष्टी पण बघायच्या होत्या. माझा डान्स परफॉर्मन्ससुद्धा होता. सो म्हटलं जितकं शक्य झालं मी तितकं केलं. तर आज दाखवूयात की काल मला prize कशाबद्दल मिळालं आणि कुठल्या कॉम्पिटिशनसाठी मिळालं, तर ते आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि काय मिळालं ह्याची उत्सुकता तुम्हाला असेलच, तर म्हटलं चला आज ते सुद्धा शेअर करूया. तर डान्स खूप, पहिले तर मी तुम्हाला डान्सबद्दल सांगते की डान्स खूप छान झाला, खूप म्हणजे खूपच छान झाला आणि वाटलं नव्हतं इतकी दाद मिळेल, तर खूप दाद मिळाली त्या डान्ससाठी. म्हणजे अक्षरशः 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही हा डान्स बसवलेला आहे पूर्णपणे. आणि म्हणजे प्रॅक्टिससुद्धा जास्त केलेली नव्हती. दुपारी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, ते पण दुपारी कधी वेळ मिळाला तर आम्ही प्रॅक्टिस करायचो, ना तर ती पण करायला मिळत नव्हती. तर खूप कमी वेळेमध्ये आम्ही डान्स बसवला, आमचा आम्हीच बसवला. ही स्टेप सोपी वाटते, ती स्टेप सोपी वाटते, असं करून करून आम्ही स्टेप बसवल्या. पण वाटलं नव्हतं त्याच्यापेक्षा खूप छान होईल म्हणून, म्हणजे विचार केलेला त्याच्यापेक्षा खूप छान झाला. तर मजा आली आणि सगळ्यांना खूप आवडलासुद्धा, सगळ्यांनी खूप छान दाद दिली. लोकांनी म्हणजे बोलतात ना, एखादा परफॉर्मन्स आवडल्यानंतर तिथल्या तिथे लोकं पैसे देतात आपल्याला स्टेजवर, किंवा म्हणजे 100 रुपये, 500 रुपये. तर असे एकूण आम्हाला 3000 रुपये जमले तिघींमध्ये. तर लास्ट इयर जेव्हा आम्ही डान्स केलेला तेव्हा आम्हाला 700 रुपये आलेले, दोघींमध्ये आम्ही 400-400 रुपये आलेले. ह्यावर्षी एक मेंबर आमच्यामध्ये ॲड झालेला, तर खूप छान दाद मिळाली आणि गाणं पण तसं खूप छान होतं, त्याच्यामुळे छान असं मस्त झालं एकदम. वाटलं नव्हतं, म्हणजे विचाराच्या बाहेर जास्तच दाद मिळाली. आणि त्यानंतर मग आता gift काय मिळालं, prize काय मिळालं तर हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर prize हे मिळालेलं आहे ऑइल डिस्पेन्सर. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. म्हणजे दरवर्षी prize असंच काहीतरी असतं की जे करून घरामध्ये यूज होईल. आणि मला कशामध्ये prize मिळालं तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आमच्या सोसायटीमध्ये गरबा किंवा दांडिया वगैरे जे काही असेल ते कॉम्पिटिशन असतं की जो चांगला गरबा करेल किंवा स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत करत राहील असं अशांसाठी ठेवलेलं असतं. तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत जो खेळेल त्यांच्यासाठी असतो. लहान मुलांचा वेगळा ग्रुप असतो, मोठ्यांचा वेगळा ग्रुप असतो. सो तर मी रेड कलर आणि व्हाईट कलरची बंगाली साडी जी असते ना ती वेअर केलेली होती. तो लुक मी केलेला होता आणि मी स्टार्टिंगपासून ते लास्टपर्यंत मी खेळत होती. पाऊस पडत होता थोडं थोडं, म्हणजे जे असेल ते सगळं मी करून मी लास्टपर्यंत टिकून राहिले, खेळत राहिले. त्याच्यामुळे माझा फर्स्ट prize आला कोजागिरी पौर्णिमेला गरबा खेळतानाचा. आणि त्याच्यासाठी मला हे ऑइल डिस्पेन्सर म्हणजे prize मिळालेलं माहिती नव्हतं. तर हे मी काल रात्रीच खोललेलं होतं, कारण की सगळे बोलत होते काय भेटलं काय भेटलं बघायचं होतं. खालीच <laughs> बायकांना खूप उत्सुकता असते की काय कुणाला काय prize मिळालं, कुणाला काय prize मिळालं. तर मग रात्रीच हे खोलून बघितलं की काय आहे ते, तर सगळ्यांना दाखवलं की ऑइल डिस्पेन्सर मिळालं. छान आहे. 1 लिटरची जी पिशवी असते तेलाची तितकं तेल त्याच्यामध्ये राहील इतकी कॅपॅसिटीचं आहे हे. तर तुम्हाला तर असं gift मिळालेलं आहे. यावर्षी फक्त हे एकच prize मिळालेलं आहे. तर लास्ट इयर 2-3 मिळाले होते ते, आणि मल्हारच्या बाबांनासुद्धा 2-3 prize मिळाले होते. पण ह्या वर्षी खूप कमी गेम्समध्ये आमचं पार्टिसिपेट होतं, जास्त गेम्स नाही खेळता आले आम्हाला ह्या वर्षी. ठीक आहे म्हटलं एखादं वर्ष असंही असू शकतं, तर काही हरकत नाही. तर सगळ्यांना खूप छान छान gift बोलण्यापेक्षा बक्षीस मिळाले. तर खूप छान असं आमचं सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि पुढचा व्हिडिओ हा मी तर आज आहे रविवार, तर आज ब्रेकफास्ट म्हणजे नाश्त्याचं काही टेन्शन नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं की चला सकाळी सकाळी आज आपण विंडो क्लीन करून घेऊयात, झाडांना थोडंसं छान फ्रेश वाटेल. त्याच्यामुळे आज window क्लीन करून घेतली. फक्त चहा घेतला होता सकाळी आणि पप्पांना पण नाश्ता नको होता, कारण की आज मेनूमध्ये idlisambar होता दुपारच्या ह्याला, त्याच्यामुळे मग नाश्त्याचा काही जास्त तामझाम ठेवला नाही. तर म्हटलं ठीक आहे तोपर्यंत काय करायचं. तर मग मल्हार पण झोपलेला होता, तर मग विंडो क्लीन करून घेतली. झाडांमध्ये काही घाण वगैरे असेल किंवा धूळ वगैरे बसते तर पानंसुद्धा छान स्वच्छ करायला घेतली. तर आधी मी जे खाली जे ग्रास टाकलेलं आहे ते पूर्ण काढलं, ते छान झटकून घेतलं, कारण की समोर कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे गेले 4 वर्षापासून, तर त्याच्यामुळे खूप प्रचंड धूळ येते. घरातसुद्धा खूप धूळ असतेच, पण झाडांवर आणि इथे खाली खूपच जास्त धूळ असते. आणि मल्हार उद्योगी, खूप उद्योगी असल्यामुळे तो काय करतो, खाली विंडोत उतरतो आणि कुंड्यांमधली माती ना तो खाली टाकत राहतो, त्याच्यामुळे मध्ये जास्तच खराब होत असतं. तर ते 8-15 दिवसातून क्लीन करावंच लागतं. तर मग मी ते ग्रास काढून पूर्ण क्लीन केलं, परत कुंड्या आहे त्या जागेवर ठेवून दिल्या आणि मग नंतर प्रत्येक पानं हे स्प्रे करून मस्त छान वॉश करून घेतली, जेणेकरून झाडांना खूप खूप छान वाटेल, फ्रेश वाटेल. आणि मी एक दिवसाआड तरी पानांवर म्हणजे पूर्ण एकूण एक पानांवर पाणी स्प्रे करते, जेणेकरून ते छान टवटवीत दिसतात. आणि आता हिवाळ्यामध्ये तुळशीला काय झालं आहे माहिती नाही, पण तुळशीचे पानं पूर्ण गळून गेलेली आहेत आणि I hope त्याला पूर्ण नवीन पालवी येईल, त्याच्यामुळे मी ती तशीच ठेवलेली आहे. तर बघू काय होतं ते तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर तुम्ही बघितलं की पप्पांनी आज हे सकाळी सकाळी इडलीचे 2 बॅटर्सचे पॅकेट घेऊन आले होते. तर कारण की घरी इडलीच्या किंवा डोशाच्या पिठाचे तांदूळ संपले होते. सो ते बोलले की मी रेडीमेड आणतो, तू फक्त घरी सांबार बनव. तर म्हटलं ठीक आहे. तर मग 2 पॅकेट त्यांनी इडलीचं हे बॅटर असतं रेडीमेड ते घेऊन आले. तर मी ते काढते आहे आणि मला सांगतायत ते की त्या जिथून त्यांनी आणलं आहे तर ते कसं करायचं आहे, त्यांनी त्या बाईने जे सांगितलेलं आहे कसं अर्धा हाताने थोडंसं ते फेटायचं आहे, जेणेकरून आपल्या हातातली जी उष्णता असते ती त्या पिठामध्ये उतरते आणि मग ते जास्त फुगतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी ते करत होते आणि मग पप्पा म्हटले की चल मी तुला तोपर्यंत भाज्या वगैरे कट करून देतो. तर म्हटलं ठीक आहे. मी ते पटापट फटाफट फेटून घेतलं आणि मग नंतर डाळ शिजायला लावली, तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ सांबार बनवण्यासाठी. तुम्ही मुगाची डाळ स्किप करू शकता, फक्त तुरीचीसुद्धा घेऊ शकता, पण इथे तुरीची डाळ खूप कमी होती त्याच्यामुळे मी म्हटलं मुगाची डाळ थोडीशी ॲड करूया, म्हणजे जेणेकरून सांबार एकदम पातळ पण नाही होणार आणि जास्त घट्ट पण नाही होणार. अगदी थोडीशी घातलेली आहे, तुम्ही बघताय. मी 4 ते 5 लोकांसाठी हा सांबार बनवते आहे, त्या हिशोबाने मी घेतलेली आहे. आणि नंतर मी म्हटलं आणखी तुरीची डाळ टाकावी, तर मी पप्पांना विचारून टाकत होते की इतकी बास होईल का. तर मला चांगलं वाटतं असं घरात कोणी असेल ना तर त्यांना विचारून ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे आपल्याला थोडाफार अंदाज कमी असू शकतो, पण मग मोठ्यांना विचारून घेतलं ना की थोड्याशा गोष्टी परफेक्ट व्हायला बऱ्या पडतात. आणि त्यांना सवय आहे, ते मम्मींना नेहमी किचनमध्ये हेल्प करत असतात. तर मग ते मला म्हटले तुरीची डाळ संपूर्ण जेवढी आहे तेवढी सगळी घे, तू नको ठेवू काही आता. तर मग मी ती सगळी घेतली, धुतली आणि मग कुकरला लावून दिली. तोपर्यंत इथे मी पप्पांनी मला शेंगा, वांगं वगैरे जे आपण सांबारमध्ये टाकतो ना ते हे बघा हे कट करून दिलेलं आहे मला. आणि इथे हे खोबरंसुद्धा मला पप्पांनीच कट करून दिलेलं आहे. आणि त्यात ही दालिया असते ना, तर चटणीमध्ये ही दालिया घातलेली चटणी खूप छान होते. तर हे बघा मी हा पप्पांचा गपचूप व्हिडिओ शूट केला होता. पप्पा मला शेंगा वगैरे पूर्ण क्लीन करून देतात. भाज्या नेहमी कुठल्याही आणल्या ना की ते मला क्लीन करून देतात. आणि कांदा कापायची थोडीशी ॲलर्जी आहे मला, कांदा कापल्यानंतर मला खूप त्रास होतो, माझे डोळे खूप जास्त पेन करतात, त्याच्यामुळं कांदा मला ते नेहमी कापून देतात. म्हणजे ते घरात असतील ना तर ते मला हमखास कापून देतातच, स्वतःहून विचारतात की मी तुला कापून देऊ का. तर मग सगळं झालं, पटापट सगळी सांबारची मी तयारी करून घेतली आणि मग नंतर सांबार करायला सुरुवात केली. तर सुरुवातीला तेलामध्ये मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर जिरे टाकले, लसूण घातला, कढीपत्ता घातला. तो तडतडल्यानंतर ह्या 2-3 लाल मिरच्या आहेत त्या घातल्यात. तुम्हाला घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता किंवा ऑप्शनलसुद्धा ठेवू शकता. तर हे छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर हा जो मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत, उभा कापून घेतलेला आहे कांदा, तर तो छान असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, एकदम गुलाबी रंग येईपर्यंत, म्हणजे कांदा पूर्ण नरम होईपर्यंत, शिजेपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे छान.
तो शिजायला लागला ना की तुम्ही बघताय त्याची साईज थोडीशी कमी कमी होत जाते, असं जागीच तो हे गोळा होतो. तर असा होईपर्यंत आणि मग त्याच्यानंतर आपल्याला टमॅटो घालायचा आहे. तर मी एक अख्खा टमॅटो घेतलेला आहे ह्याच्यामध्ये आणि तोसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे ह्याच्यात. टमॅटो पण आपल्याला 2-3 मिनटं छान असा मस्त परतून घ्यायचा, एकदम मऊ होईपर्यंत. म्हणजे टमॅटो शिजला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत ज्या आपल्याकडे सध्या अवेलेबल असतील त्या. तर मी भाज्यांमध्ये गाजर घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे आणि शेंगा घेतल्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये भोपळासुद्धा घालू शकता, पण भोपळा नव्हता त्याच्यामुळे मग मी तो स्किप केला. तर म्हटलं जितकं आहे त्याच्यामध्येच आपण बनवूया. तर ह्या भाज्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये 2 ते 3 मिनटं छान परतवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मग पाणी घालायचं आहे. तुम्ही बघताय मी तेलामध्ये परतून घेते. तुम्ही जर तेल कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. तर मग मी आता ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालते आहे. छान परतून घेतल्यानंतर सगळ्या भाज्या, म्हणजे वांगं थोडंसं असं नरम व्हायला लागलं ना की म्हणजे परत भाज्या परतल्यात 2 ते 3 मिनटं असं समजून जायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी एक ग्लास पूर्ण पाणी घातलेलं आहे हे बघा. आणि मग ते पाणी पूर्ण शिजून आपल्याला म्हणजे भाज्या पूर्ण शिजवून घ्यायच्या आहेत तेवढ्या पाण्यामध्ये. झाकण ठेवलं होतं मी. 10 मिनटामध्ये छान मस्त शेंगसुद्धा शिजलेली आहे, वांगंसुद्धा शिजलेलं आहे, बरेच सगळं शिजून झालेलं आहे, गाजरसुद्धा मेन शिजलेलं आहे. तर ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर मी सुरुवातीला अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घातलेली आहे 2 ते 2.5 चमचे. तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणे किंवा तुमचा मसाला किती तिखट आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही मसाले घालू शकता. आणि ही एव्हरेस्टचा मसाला आहे, सांबार मसाला, तो एक पूर्ण पॅकेट मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमचं सांबारची क्वांटिटी किती आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही सांबार मसाला हा जो कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती पूर्ण आपल्याला एकदम शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याची अख्खी डाळ राहता कामा नये अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. हे मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेली आहे, जेणेकरून पूर्ण डाळीचा गाळ होईल अशा पद्धतीने आणि म्हणजे ती पूर्ण मिक्स होईल असं, जसं सांबार बाहेर कसा खातो आपण तसाच एकदम छान आहे बघा. तुम्हाला दिसत असेल की कसा झालेला आहे सांबार मस्त. आणि आता ह्याला छान आपल्याला उकळवून द्यायचं आहे, म्हणजे शिजवू द्यायचं आहे 5 ते 10 मिनटं, जेणेकरून भाज्यांमध्ये आपला सांबार मसाला किंवा हे सगळं मस्त ऑब्झर्व होईल. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये एक गुळाचा खडा घातलेला आहे गोडपणा येण्यासाठी. आणि माझ्याकडे ही इमली खजूरची चटणी होती, छोटंसं पॅकेट मला सॉस म्हणजे सँडविचसोबत मिळालं होतं. सर म्हटलं चटणी म्हणजे काहीतरी आंबट घालण्यापेक्षा आपण हेच घालू, तर मग मी ते घातलं, पण त्याचा आंबटपणा इतका काही उतरला नाही तो. सो मी त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आंबटपणा उतरला नाही त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चिंच आणखी घातलेली आहे. तुम्ही आमसूलसुद्धा घालू शकता आंबटपणा उतरण्यासाठी. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी घातल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान हे सगळं उकळून द्यायचं आहे आपल्याला.
5 ते 10 मिनटं आणि जितकी क्वांटिटी तुम्हाला सांबारची हवी आहे तितकी ठेवायची आहे. त्यानंतर मी हे बघा इडलीचं हे भांडं आहे. इडलीचं बॅटर मी मगाशीच तुम्ही बघितलं की मी छान फेटून घेतलं होतं हाताने आणि ते भांड्याला तेल लावलं आणि त्याच्यामध्ये इडलीचं हे बॅटर भरलेलं आहे. आणि आता मी हे 10 मिनटासाठी लावून देते आहे, जेणेकरून इडल्याही होतील आणि गरम गरम सांबार होईल. तर हे भांडं आहे माझ्या लग्नातलं, तर ते आता मी इथे यूज केलेलं आहे. तुम्हाला माझ्याकडे ह्याची काही लिंक वगैरे नाही आहे, पण ऑनलाईन मिळेल की मिळालंच तर मी तुम्हाला याची लिंक नक्कीच देईल. तर हे बघा आपल्या इडल्या इतक्या सॉफ्ट झालेल्या आहेत आणि खूप मस्त झालेल्या आहेत. त्याबरोबर मी चटणीसुद्धा बनवलेली आहे खोबऱ्याची. आणि हा बघा आपला सांबार किती छान झालेला आहे. तर मी अशा पद्धतीने सांबार बनवते आहे नेहमी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला recipe जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मस्त छान छान कमेंट करा आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्याबरोबर जे बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. मी आता इडली एन्जॉय करते. भेटूया, बाय. श्री स्वामी समर्थ.